बार्शी विधानसभेसाठी राजेंद्र राऊतांना सावधगिरी बाळगावी लागेल तर दिलीप सोपलांना सतर्क राहावे लागेल. धाराशिव लोकसभेच्या निकालाने येणाऱ्या बार्शी विधानसभा निवडणुकीची जणू पार्श्वभूमी तयार केली आहे. पुढच्या काळात आमदार राजेंद्र राऊत यांनी यांना आणखी सावधपणे राजकारण करावे लागणार आहे, तर दुसरीकडे माजी मंत्री ॲडव्होकेट दिलीप सोपल यांना स्थानिक राजकारणात आपला ॲक्टिव्ह मोड कायम ठेवावा लागेल. बार्शी तालुक्यातील राजकारण ठरल्याप्रमाणे वरील दोन्ही मातब्बर नेत्यांच्या भोवतालीच आजवर फिरत राहिली आहे. गेली काही महिने सोपल हे शांत होते. मधल्या काळात फारसे ते ॲक्टिव्ह दिसले नव्हते. याउलट राऊत हे दुसऱ्या बाजूला सत्तेतील आमदार असल्याने कोट्यावधी रुपये विकास निधी खेचून आणत होते. इथले राजकारण जणू एकतर्फी सुरू असल्याची भावना अनेकांच्या मनात होती. यातच लोकसभा निवडणुका लागल्या. धाराशिव लोकसभा मतदारसंघात बार्शीत महायुतीच्या उमेदवारीसाठी आमदार राऊत मतदानासाठी मदतीसाठी सज्ज होते. महाविकास आघाडीच्या उमेदवाराला विजयी करण्यासाठी सोपल यांनी कंबर कसली होती. हे निवडणूक वीस ते पंचवीस हजार मतदानाच्या फरकाने कोणीही जिंकेल असे अंदाज बांधले जात होते. स्थानिक दोन्ही नेत्यांच्या प्रचारसभांना जनता गर्दीही होती. यातही गेले अनेक महिने शांत असलेले सोपल यांच्या सक्रियतेमुळे कार्यकर्त्यांचाही उत्साह वाढला. निवडणुकीचा निकाल लागला आणि महाविकास आघाडीचे राजे निंबाळकर तीन लाख तीस हजार मतांनी विजयी झाले. बार्शीने सोपल प्रचार करत असलेल्या उमेदवाराला तब्बल पंचावन्न हजारांचे मताधिक्य दिले. या मताधिक्याने अनेक महिन्यांनी सोपल गटाला गुलाल उधळण्याची संधी मिळाली. इकडे राऊत यांनी कोट्यावधी रुपयांची विकास कामे करूनही ते मायनसमध्ये आले. वास्तविक या धाराशिव लोकसभा निवडणुकीने बार्शीचे राजकारण नुसते ढवळलेच नाही तर एका राऊत गटाला चिंतन करायला भाग पाडले आणि सोपल गटाचा आत्मविश्वास अनेक पटीने वाढवला. हा पराभव राऊत यांनी मान्य केला हे खरे असले तरी येणाऱ्या निवडणुकीत गाफील न राहता, सर्व काही गृहीत न धरता अतिशय सावधपणे राजकारण करावे लागेल हा एक संदेशही त्यांना दिला. महायुतीच्या अर्चना पाटील यांच्या विरोधात विक्रमी मताधिक्य घेणारे महाविकास आघाडीचे राजे निंबाळकर यांना बार्शीने कौल दिला आणि यासाठी सोपल यांचा राजकारणातील ॲक्टिव्ह मोड त्यांना फायद्याचा ठरला. या निवडणुकीने बार्शीतील आगामी सर्वच होणाऱ्या निवडणुका या एकतर्फी असणार नाहीत, तसेच सोपल गटाचा छुपा मतदार अजूनही शाबूत आहे हेही दाखवून दिले. यात माजी नगराध्यक्ष विश्वास बारबोले यांचाही आत्मविश्वास वाढला. बार्शी विधानसभा निवडणुकीची चर्चा करत असताना आता राऊत यांना अधिक सावध पवित्रा घ्यावा लागणार आहे. शिवाय कार्यकर्त्यांचा उत्साह व आत्मविश्वास असाच राहावा यासाठी सोपल यांना आपला राजकारणातील ॲक्टिव्ह मोड देखील कायम ठेवावा लागणार आहे. यामध्ये हे दोन्ही मातब्बर नेते कसे यशस्वी ठरतील हे पाहणे रंजक असणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.